नमस्कार, आज आपण उन्हाळी वाळवण भागामधील तांदळाचे पापड करणार आहोत, तेही खिची न काढता. हे पापड तळल्यानंतर अगदी पाच ते सहा पट एवढे फुलतात. तांदळाचे पापड तळल्यानंतर सुद्धा अगदी खुसखुशीत होतात, त्यामुळे लहानांपासून अगदी मोठ्या वयस्कर माणसांपर्यंत सर्वांना खाता येशील असे हे तांदळाचे पापड तयार होतात. तर
सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप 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 मनापासून स्वागत.
हे पापड बनवण्याकरता मी इथे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ स्वच्छ धुवून सावलीमध्ये आपण वाळवून घ्यायचे आहेत. हे एक किलो तांदूळ आहेत, म्हणजे या वाटीने सहा वाटी तांदूळ आहेत. त्यासाठी मी इथे एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तांदूळ फक्त धुवून घ्या, डाळ धुवून घेण्याची गरज नाही. सहा वाटी तांदूळ आणि एक वाटी डाळ एकत्र करून आपण हे पीठ दळून आणलेलं आहे. तर पीठ एकदम बारीक दळून घ्यायचं आहे. ज्या भांड्याने आपण पीठ मोजून घेतले तेवढेच पाणी घ्यायचं आहे. तर इथे जेवढे पीठ होते मी तेवढेच पाणी घेतले. घेतलेले पाणी एका मोठ्या पातेल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे पाणी आपण उकळण्यासाठी गॅसवरती ठेवू. तोपर्यंत आपल्याला पुढे जे साहित्य लागणार आहे ते पाहूयात. आपल्याला पापड बनवण्याकरता पापड खार आणि मीठ लागणार आहे. सोबतच मी इथे काही तीळ घेतलेले आहेत आणि थोडे तेल देखील. हे तीळ गावरान असल्यामुळे मध्ये मध्ये थोडे काळपट दिसतात. तुम्ही पॉलिश केलेले तीळ सुद्धा घेऊ शकता. तर मीठ आणि पापड खाराचे प्रमाण योग्य होणं फार गरजेचं आहे. पाणी उकळेपर्यंत आपण हे प्रमाण व्यवस्थित असे पाहून घेऊ. तर माझ्याकडे हा एक टेबल स्पून आहे, तर हा आपण एक चमचा घेणार आहोत, म्हणजे पोहे खाण्याचा चमचा पाऊणपेक्षा जास्त भरतो. तर एक किलोच्या पिठासाठी हे दोन चमचे मीठ आपण घेतलेलं आहे. तुमच्याकडे हा असा टेबल स्पून नसेल तर हा पोहे खाण्याचा चमचा त्याचे प्रमाण दाखवते. तर एक चमचा भरण्यासाठी थोडा कमी असा दोन चमचे आपण मीठ घेतलेला आहे आणि जेवढं मीठ घेतलेलं आहे आपण तेवढाच पापड खारसुद्धा घेणार आहोत. पापड खारसुद्धा आपण मोजून घेऊ. तर त्याच टेबल स्पूनने दोन टेबल स्पून आपण पापड खारसुद्धा घेणार आहोत. हा पापड खारसुद्धा आपण चमच्याने मोजून पाहू. तर जेवढे आपले मीठ भरलेले आहे म्हणजे चमचा भरण्यासाठी थोडं कमी, या पद्धतीने आपण इथे दोन चमचे पापड खारसुद्धा घ्यायचा आहे. मीठ आणि पापड खार दोन्हीचे इथे समप्रमाण ठेवलेले आहे, कारण पापड खारसुद्धा हा खारट असतो, त्यामुळे पापड खार आपण ज्या पदार्थामध्ये वापरतो त्या पदार्थामध्ये मिठाचे प्रमाण हे कमी ठेवावे लागते. तर इथे आपण दोन चमचे पापड खार आणि दोन चमचे मीठ घेतलेलं आहे. हे दोन्ही आपण एका वाटीमध्ये एकत्र काढून घेऊ, म्हणजे पाणी उकळल्यानंतर टाकण्यासाठी सोपे जाईल. सोबतच आपल्याला तीळ घ्यायचे आहेत. तर मी इथे पोहे खाण्याचे चार चमचे तीळ घेतलेले आहे. तुम्ही तीळ तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता.
इथे तुम्ही तिळासोबतच जिरे देखील वापरली तरी चालेल, परंतु मी इथे जिरे वापरलेली नाही. तुम्हाला आवडत असल्यास तुमच्या आवडीनुसार दोन तीन चमचे तुम्ही जिरीसुद्धा वापरू शकता. तर आपल्याला यामध्ये तेलसुद्धा वापरायचं आहे. तर या टेबल स्पूनने आपण इथे दोन चमचे तेल घेतलेलं आहे. हा टेबल स्पून पोहे खाण्याच्या चमच्याने आपण मोजून पाहू. तर एक टेबल स्पून तेल हे एक चमचा तेल एवढं भरलेलं आहे, म्हणजेच हे दोन चमचे तेल आपण इथे घेणार आहोत. हे सर्व साहित्य एका पोहे खाण्याच्या चमच्याने व्यवस्थित असे सुरुवातीला मोजून घेणे फार गरजेचं आहे, म्हणजे आपले पापडचे प्रमाण अजिबात चुकत नाही. तर हे सर्व साहित्य आपण पापड बनवण्यासाठी घेतलेलं आहे. पाणी उकळलं का ते पाहूयात. तर इथे आपले पाणी जवळपास उकळलेले आहे. पाणी चांगले उकळल्यानंतर आपण यामध्ये घेतलेले सर्व साहित्य टाकून घेऊ. म्हणजेच इथे घेतलेले तीळ, पापड खार आणि मीठ आणि तेलसुद्धा या उकळत्या पाण्यातच आपण टाकून घ्यायचं आहे. तीळ, पापड खार, मीठ टाकल्यानंतर पाणी जास्त वेळ उकळण्याची गरज नाही. हे सर्व साहित्य टाकून पाण्याला एक उकळी आल्यानंतर आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर तांदळाचे वजनी प्रमाण पाहिले तर एक किलो तांदळासाठी दोनशे ग्रॅम मूगडाळ घेतलेली आहे, म्हणजेच एक किलो तांदूळ हे सहा वाटी झालेले आहेत. त्यासाठी मी इथे एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तांदूळ धुवून स्वच्छ आपण सावलीमध्ये वाळवून घेतलेले आहेत आणि डाळ फक्त कपड्याने पुसून घेतलेली आहे आणि दोन्ही आपण जिन्नस एकत्र करून मग पीठ दळून आणलेलं आहे. तर इथे सर्व एक किलो पिठाचे हे प्रमाण आहे. तर तुम्ही यामधील जर तुम्ही सुरुवातीला निम्म्या पिठाचे पापड केले तर इथे जेवढे आपण एक किलोसाठी प्रमाण घेतलेले आहे त्याच्या निम्मे प्रमाण तुम्ही इथे घेऊ शकता. तर आपण हे उकळलेले पाणी एका मोठ्या भांड्यामध्ये पीठ काढलेलं आहे आणि त्यामध्ये सर्व पाणी टाकून आपण हे पीठ व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने हे सर्व पीठ आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊ. तर इथे आपण जेवढे पाणी वापरलेले आहे ते सर्व पाणी या पिठासाठी व्यवस्थित असे पुरेसे झालेलं आहे. तर हे प्रमाण अगदी योग्य आहे, कमीही झालेलं नाही आणि जास्तीचं सुद्धा झालेलं नाही. हे पीठ आपण सर्व मिक्स करून पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. तर हवा बंद हे पीठ आपण व्यवस्थित पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकून ठेवूयात. पंधरा ते वीस मिनिटांनंतर हे पीठ आपण उघडून पाहिलेलं आहे. तर या पद्धतीने आपलं पीठ इथे व्यवस्थित असं भिजलेलं आहे. तर पुन्हा एकदा चमच्याने हे पीठ आपण सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. हे पीठ अजूनसुद्धा हलकं कोमट एवढं आहे.
हाताला थोडे पाणी लावून आपण हे पीठ व्यवस्थित असे एकत्र करून घ्यायचं आहे. पाणी जास्त वापरायचं नाही, अगदी हाताला जास्त चटका बसू नये म्हणून अगदी हलकं आपण पाणी हाताला लावून हे पीठ सर्व असं एकत्र करून घेऊयात. पीठ सर्व एकत्र करून घेतल्यानंतर आपण एका ह्या अशा कॅरी बॅगमध्ये टाकून हे पीठ आपण मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर इथे कॅरी बॅग वापरायची नसेल तर एक सुती कपडा घेतला तरी चालेल. म्हणजे सुती कपडा आपण ओला करून त्यावरती हे पीठ टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. परंतु अशा एखाद्या लॉकच्या कॅरी बॅगमध्ये हे आपण पीठ टाकलं तर मळायला सोपं जातं, कपड्यावरती आपल्याला थोडा जरा जास्तीचा आटास होतो. तर या पद्धतीने हे पीठ आपण कॅरी बॅगमध्ये टाकून व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला पीठ गरम असल्यामुळे हाताला चटके बसू नये म्हणून मी इथे लाटण्याने पीठ एकजीव करून घेत आहे. तर या पद्धतीने आपण हे सर्व पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. तर थोडे थोडे करून हे पीठ आपण या पद्धतीने एकजीव करून घेऊयात. इतर नंतर आपण पाणी अजिबात वापरलेलं नाही, तेवढ्याच पाण्यामध्ये हे पीठ आपण व्यवस्थित असे एकजीव करून घेऊ. तर या पद्धतीने सर्व पीठ आपण मऊ करून घ्यायचं आहे. ही स्टेपसुद्धा फार गरजेची आहे. तर या पद्धतीने असे हे पीठ तयार झाल्यानंतर याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. या तयार केलेल्या गोळ्यापासून आपण लगेचच पापड तयार करायला घेणार नाही आहोत. तर हे पीठ आपण नंतर एकदा वापरून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने असे आपण थोडे पाच ते सहा गोळे तयार करून घेऊ. पीठ व्यवस्थित वापरण्यासाठी याच्या पिठामध्ये मी मध्ये एक होल पाडून घेतलेला आहे. तर सुरुवातीला मी इथे असे सहा ते सात गोळे तयार करून घेतले. एका चाळणीला थोडंसं हलकं तेल लावून हे पिठाचे सर्व गोळे आपण चाळणीमध्ये ठेवून घेऊ. ज्या पातेलामध्ये आपण सुरुवातीला पाणी उकळून घेतलेलं होतं त्याच पातेलामध्ये मी पाणी इथे उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी उकळत आल्यानंतर ही चाळणी आपण त्या पातेलावरती ठेवून घ्यायची आहे आणि वरून झाकण ठेवायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटांसाठी हे पीठ आपण व्यवस्थित असे वापरून घेऊ, कारण पीठ व्यवस्थित वापरणं ही स्टेप फार महत्त्वाची आहे. पीठ जर आपले सर्व व्यवस्थित नाही वापरले तर नंतर आपले पापड चिरले जातात. तर पंधरा वीस मिनिट मी ते पुरेसा वेळ देऊन हे पापड बनवण्याचे पीठ व्यवस्थित वापरून घेतलेले आहे. तर आपण जी सुरुवातीला कॅरी बॅग वापरली होती त्याच कॅरी बॅगमध्ये इथे पिठाचा गोळा टाकून हे पीठ आपण मऊ करून घ्यायचं आहे. पीठ मऊ होणं फार गरजेचं आहे, नाहीतर पापड नंतर चिरले जातात. तर इथे आपण लाटण्याने सुरुवातीला हे पीठ गरम असतानाच व्यवस्थित असे मऊ करून घ्यायचे आहे. तर या पद्धतीने इथे थोडे थोडे आपण पीठ व्यवस्थित असे मऊ करून घेऊ.
या अगोदरसुद्धा उन्हाळी वाळवणाचे मी बरेच भाग तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. पाहिले नसतील तर एक वेळा आवर्जून पहा आणि अशा छान छान आणि साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा आणि इतरांना देखील शेअर करा. तर या पद्धतीने आपण इथे मऊसूद असे हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. पीठ मऊ तयार केले म्हणजे आपले पापडसुद्धा पटपट तयार होतात आणि ते चिरतसुद्धा नाहीत. तर या पद्धतीने मी इथे सर्व पीठ तयार करून घेते. तर एका गोळ्याचे आपण सुरुवातीला लगेचच पापड तयार करून दाखवते. तर मऊ पीठ झाल्यानंतर आपण याचा रोल तयार करून घेऊ आणि आपल्याला जेवढे पापड करायचे आहेत तेवढ्या साईजचे याला आपण कट करून गोळे तयार करून घेणार आहोत. तर एका पोळपाटावरती मी या पद्धतीने हे पीठ असे पसरवून घेतले आणि सुरीने याचे छोटे छोटे असे तुकडे तयार करून घेतलेले आहेत. तर या पद्धतीने आपण हे पापड बनवण्याचे गोळे तयार करून घेत आहोत. या अगोदर सुद्धा मी तांदळाचे पळी पापडचा व्हिडिओ सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. पाहिला नसेल तर एक वेळा अवश्य पहा. तर हे पापड आपण पुरी मेकरवरती करणार आहोत. तर या पद्धतीने या पुरी मेकरवरती आपण एक कॅरी बॅगचा तुकडा असा कट करून घेतलेला आहे. तर या कॅरी बॅगला आपण सुरुवातीला थोडे तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तर मी इथे थोडे तेल लावून घेतले. आपल्याला प्रत्येक वेळी पापड बनवताना तेल तूप लावण्याची अजिबात गरज नाही. फक्त सुरुवातीला आपण पेपरला चिटकू नये म्हणूनच तेल लावलेलं आहे. दुसऱ्यासुद्धा आपण पेपरला थोडे तेल लावून घेऊ आणि हे तेल लावलेली बाजू आपण या गोळीवरती पलटी करून ठेवायची आहे. तर पुरी मेकरवरती सुद्धा हे पापड खूप छान करून तयार होतात. तर एवढ्या सोप्या पद्धतीने आपण आज इथे पापड तयार केलेले आहेत. तर दोन ते तीन वेळा प्रेस केल्यानंतर लगेचच याचा पापड तयार होतो. हा पापड जर तुम्हाला जाड वाटत असेल तर नंतर तुम्ही थोडे लाटण्याने याला लाटून घेतले तरी देखील चालेल. तर या पद्धतीने ते आपला पुरी मेकरवरचा पापड करून तयार झालेला आहे. तर एक सारखा असा हा पापड करून तयार होतो. पुरी मेकरवर तयार केलेला हा पापड जास्त जाड नाही आणि जास्त पातळ सुद्धा नाही, मध्यम साईजमध्ये हा पापड तयार करून झालेला आहे. जर तुमच्याकडे पुरी मेकर नसेल तर तुम्ही पोळपाटावर आपण ज्या पद्धतीने पापड तयार करतो त्या पद्धतीने पापड तयार केले तरी देखील करायला फार सोपे आहेत, जास्तीचा वेळ अजिबात लागत नाही. तर कॅरी बॅगवरती अशी गोळी ठेवून आपण दोन्ही बाजूनी व्यवस्थित असा हा पापड लाटून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने इथे पोळपाटावर सुद्धा आपला व्यवस्थित असा हा पापड तयार करून झालेला आहे. तर याच पद्धतीने आपण थोडे थोडे पीठ तयार करून या पद्धतीने पापड तयार करून घ्यायचे आहेत. फक्त पीठ आपण सुरुवातीला एकदम गोळे वापरून घ्यायचे नाहीत. आपण जेवढे वापरलेले पाच ते सहा गोळे आहेत तेवढ्याचे पापड तयार झाल्यानंतर मगच आपण दुसरे गोळे वापरून घ्यायचे आहेत. म्हणजे पीठ कोमट असताना हे पापड करायला पटपट उरकतात आणि जास्तीचा वेळसुद्धा लागत नाही. तर या पद्धतीने मी ते पापड काही तयार केलेले आहेत. तर वरून पापड सुकल्यानंतर असा गोल होतो, तर तो आपण पलटी करून ठेवायचा आहे. हे पापड केल्यानंतर आपण फॅन खाली सावलीतच वाळवलेले आहेत. पूर्ण एक दिवस आपण हे पापड फॅन खाली तयार केल्यानंतर दुसऱ्या दिवशी मात्र एक दिवस याला ऊन देणं गरजेचं आहे, कारण आपण हे उन्हाळी वाळवण वर्षभरासाठी साठवून ठेवतो. त्यामुळे हे तयार केलेले पापड दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये फक्त एक दिवस वाळवून घेतले तरी बास होतात. तर या पद्धतीने इथे सर्व पापड आपले करून तयार झालेले आहेत. ऊन दिल्यानंतर या पद्धतीने हे पापड तयार झालेत. तर तयार केलेल्या पापडामधील मी इथे थोडेच पापड घेतलेले आहेत. हे पापड आपण लगेच तळून पाहूयात. तर पापड तळण्यासाठी कडकडीत तेल होणं गरजेचं आहे. तेल चांगले तापले तरच पापड आपले एकदम फुगून तयार होतात. तर अगदी पापड तळल्यानंतर चार ते पाच पट असा व्यवस्थित असा आपला फुललेला आहे आणि हे पापड तळल्यानंतर खुसखुशीत सुद्धा तेवढेच होतात. तर या पद्धतीने आपण थोडे पापड तळून पाहूयात. जर पीठ आपलं व्यवस्थित शिजलं तर अजिबात पापड तळल्यानंतर सुद्धा कुठे चिरत नाही. तर अगदी आपले परफेक्ट असे हे तांदळाचे पापड करून तयार झालेले आहेत. आणखीन एक महत्त्वाची टिप्स सांगायची म्हणजे मी इथे घेतलेले पापड खार आणि मिठाचे प्रमाण माझ्यासाठी योग्य झालेलं आहे. तुम्हाला जर मीठ जास्तीचं लागत असेल किंवा तुम्ही थोडे मीठ जास्त खात असाल तर पाणी उकळल्यानंतर म्हणजे आपण मीठ आणि पापड खार पाण्यात टाकल्यानंतर एकदा पाण्याची टेस्ट करून पहा. तुम्हाला जर मीठ थोडे कमी वाटले तर तुम्ही थोडे मीठ त्यामध्ये टाकू शकता, परंतु पापड खार टाकू नका. पापड खार घेतलेला आहे तेवढाच वापरा. तुम्ही यामध्ये थोडे मिठाचे प्रमाण वाढवले तरी चालेल. तर हे तळून खुसखुशीत झालेले पापड एक वेळा अवश्य करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा साध्या सोप्या रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.